हॅलो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला आजच्या व्लॉगला सुरुवात. तर आज गणपती बाप्पांचा तिसरा दिवस आणि आज मस्त आरामात उठली जरा. म्हणजे सकाळपासून ना झोप अशी पूर्ण होत नव्हती आणि नम्रताला पण आज ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे ती पण उठलेली होती. त्यामुळे खूप वेळ हा आई आली, तर त्यामुळे खूप माझा म्हणजे मध्ये मध्ये ना असं उश झोपायचं उठायचं चालूच होतं. तर शेवटी मग साडेआठ वाजता मला वाटतं मी उठली असेल. तर डोळे माझे थोडे मला असे वाटतं सुजलेत. It's okay. चला तर आता मी तयार आहे, कारण ना आता आज आम्ही मी आणि ताई आली ना कालच, तर मी आणि ताई आम्ही दोघी मिळून आता जाणार आहोत आधी ठाण्याला, तिथून मग आम्ही जाणार कल्याणला म्हणजे सासरी. सो मस्त गणपती बाप्पा आता घरचा आपला गणपती बाप्पा पाहायचा आहे, तर तिथे जायची घाई लागली आहे. सो चला आता आज ना मस्त अशी तयार आहे, हे पहा. सो दाखवते मी बॅक कॅमेरा करून आरशात दाखवते. हे पहा, अशी आहे माझी आजची साडी. वाव, हे पहा मस्त. चलो चला इथे आता सगळे नाश्त्याला बसलेले आहेत. मी पण जाते मस्त. सारिकाने आज मिसळपाव बनवलेला आहे, तर छान एकदम मिसळपाव खायचा पोटभर आणि त्याच्यानंतर मग निघायचं. गणपती बाप्पा मोरया. वा, एकदम तर्री तर्री, एकदम तर्री तर्री अशी दिसते. चला या तुम्ही सगळ्यांनी नाश्ता करायला.
ओ हो हो, हिसाब से हिसाब करो, देखो वो बोलतो जाड़ी.
कोण चालू करी पाणी? छोटू.
हाँ,
अण्णा.
लाईट बंद के बाहर हूँ. हा फोटो काढतो.
आता एक फोटो बी काढायचे फोटो काढायला त्यांची
बोला
चला आता सावजी पण आलेले आहेत. तर आता सावजींचा नाश्ता झाला ना की लगेच आम्हाला निघायचं आहे. तर दरवर्षी सावजी न चुकता आईकडे येतात गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी आणि आता पण घाईतसुद्धा ते आलेत. चला आता इथून आम्ही जातोय कल्याण ह्याला ठाण्याला. रिक्षा बुक केलेली आहे. आता इथून निघायचं आणि डायरेक्ट थेट ठाण्याला.
तर आता इथे आम्ही माझ्या नंदेच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्या घरीसुद्धा गणपती बाप्पा बसतात, तर त्यासाठी म्हटलं चला तिथे जाऊन दर्शन घेऊया आणि तिथूनच मग पुढे मग आम्हाला कल्याणला जायला होईल, कारण रिटर्नमध्ये ना पुन्हा कल्याणला जायला होणार नाही आहे. सो यांचे गणपती बाप्पा पण खूप छान आणि मस्त वाटत होते. डेकोरेशन पण अप्रतिम आणि मस्तच होतं. त्यात त्यांच्या घरात थोडा कार्यक्रम होता, तो झाल्यानंतर ना लगेचच आम्ही निघालो आणि ट्रेनला नशीब आम्हाला गर्दी जास्त मिळाली नाही. शिरो दिसतो नाही.
काळो काळो शिरो.
Very Shiro, very Shiro, very Shiro. आता आम्हाला काय माहिती ते आल्यावर लाईट गेलेली असणार आहे, है ना. असे बाळ गपचूप बसलंय ते, शोन बाळ झालंय ते आता अंधारामध्ये.
आवतू का?
हा येस.
तुमने भी हो ना राइस आपका?
हा ठीक आहे. चला तर आता आम्ही कल्याणला येऊन पोहोचलो दुपारीच, साडेतीन नंतर आम्ही आलो. पण एवढा पाऊस आहे ना आणि त्यात असं झालंय की लाईट पण गेली आहे. सो त्यामुळे आता मस्त एकाच रूममध्ये सगळे गप्पा मारत बसलोय. आता थोडा चहा वगैरे घेऊया आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे. त्यात आता नम्रता पण ऑफिसने जस्ट निघाली आहे, आता तिला यायला किती वाजतील मला ते टेन्शन. चला इथे तुळशी आमची एवढी छान आणि मस्त आली ना, दाखवते मी. मस्त आली तुळशी. वाव. हा तर हे आहेत आमचे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. तर यंदा हे डेकोरेशन जे आहे ना ते बनवण्यासाठी नम्रता आलेली, म्हणजे गणपतीच्या आधी ती दोन तीन दिवस येऊन कल्याणला राहून गेली. काल सकाळी पण ती इथेच होती आणि त्यानंतर मग पहिल्या दिवशी गणपती आणल्यानंतर ती आलेली घरी. तर आता तिचा जॉब आज आहे म्हणून तिला मग इथे थांबायला मिळालं नाही, पण ती संध्याकाळी येणार आहे.
चला.
आता मी थोडं तयार झाली कारण मी आणि रेश्मा आम्ही जातोय मार्केटला आणि ते सुमन पण आलेली आहे आणि बाप्पांना आता थोडा दिवा वगैरे केलाय, अगरबत्ती लावली, खूप छान वाटतंय पण.
भजन मंडली गाव ते. हाँ.
आणि आता शिरोला तुम्ही पहा, शिरो इकडे, शिरो अय किधर है, ते बघा जा. चला
बारा एक वाजता थोडी आवाज.
हाय सुमन.
Hi, please like and subscribe.
हो अशी लोक पाहिजे.
मैं बार बार आती हूँ ना. अरे भी इस पे वीडियो में आती रहती, मेरी मम्मी देखती रहती है.
ये वीडियो में आते रहती है. हाँ ना. चलो अभी हम लोग भी नीचे, आम्ही पण खालीच उतरतो, खाली जाऊया.
हाँ चलो किरण खालच आहे.
चला.
जाऊ का ह्याला घेऊन?
गिर गया होता, गिर गया होता. सकाळपासून ना पाऊस एवढा होता आणि नशीब आता आम्ही निघालो त्यावेळेला नेमका पाऊस नाही आहे, त्यामुळे निवांत जे काही घ्यायचं आहे ना खरेदी करताना व्यवस्थित बघता येतं आणि घ्यायला पण बरं वाटतं. तर आम्ही सुद्धा निघालेलो आहोत आता. इथे ना कल्याण मार्केटमध्ये एवढ्या चांगल्या चांगल्या एक एक वस्तू मिळतात. तर उद्या सत्यनारायणाची पूजा करणार आहे, तर त्यासाठी थोडंफार साहित्य राहिलेलं आणायचं, तर ते घेण्यासाठीच आम्ही आता दोघी निघालेलो आहोत.
खिडकी नाही आहेत ना?
तर वांग्याची भाजी ना नैवेद्यामध्ये आमच्याकडे वांग्याची भाजी असायलाच हवी, म्हणून ती आधी वांगी वगैरे घेतले.
दे बरं अर्धा किलो.
आणि एवढे फ्रेश आणि हिरवेगार वांगी होते ना, मस्त वाटले.
दहाचे पंधरा द्या ना काका.
आणि कल्याणमध्ये ना सगळ्या भाज्या खूप फ्रेश आणि छान मिळतात, म्हणून कधी कधी ना असं वाटतं की इथे आल्यानंतर भरपूर काही घेऊन जावं, पण ट्रेनचा प्रवास असतो त्यामुळे मग ती इच्छा मनातच ठेवावी लागते. आणि नारळ पण एवढे मोठे मोठे मस्त होते आणि शंभरीकडे सुद्धा एक एक नारळ होते. म्हणजे विचार करा नारळाचा भाव किती झालेला आहे. तर आम्ही पूजेला लागणारं सगळं साहित्य आता घेतलं आणि घरी आलो. तर इथे ना रूममध्ये हा एवढा मोठा टेडी बेअर आहे आणि तो बघतोय बघा कसा. तर मी मनूला विचारलं की मी आता एकटी इथे बसणार आहे थोडा वेळ, तर हा तात्या विंचू सारखा मान तर पकडणार नाही ना माझी. <laughs> तर ती हसत होती, तर तसं काही करत नाही तो. <laughs> बघा ना कसं बसलाय. मी त्याला बसवलं तिथे उचलून, पण असं वाटतंय की तो वाकून बघतोय इकडे. <laughs> तर असं टेडी बेअर वगैरे बघितल्यानंतर कोणाकोणाला भीती वाटते माझ्यासारखी, मला कमेंट करून सांगा.
आ.
चलो आता इथे चपात्या चपात्या झाल्यानंतर मी बनवणार आहे मस्त कुच्चो. <laughs> खास एकदम स्पेशल असं कुच्चो बनवायचंय.
त्यांच्या दिराला त्यांच्या हाताचं कुच्चो म्हणजे बेसन.
अबे पिठलं रे, पिठलं पिठलं.
पिठलं, बेसन.
हो हा.
पिठलं ऐकून मन इटलं.
नाही, माझ्या हाताने पिठलं खाल्लंस ना तर तुझं मन असं उठलं म्हणेल.
हा मग चालेल.
तर कांदे विंदे कट करून ठेवलेत. मिरची कट नाही केली आहे तर मिरचीचं आपलं वाटण असेल तर चालेल, तेच घालते, ते तोंडात तरी येणार नाही.
ते पण आहे.
आणि इथे दोन तव्यांवरती चपात्या फटाफट एकानंतर एक. आणि अंकिता अशी चपाती सरासर सरासर ओढत चालली.
तरी पण जात नसतं.
सावजी बोला, आरती चालू करतोय.
आरतीची सुरुवात होत आहे. सर्वांनी आपापले मोबाईल बाजूला ठेवून कृपया आरतीला हजर राहावे.
माझा मोबाईल हातात राहणार.
परिवाराच्या सर्व गृहस्थांना नम्र विनंती आहे.
चला मस्त गाणी चालू आहेत आमच्याकडे आणि आता फायनल कुच्चो बनतंय.
एक बादल आवारा ऐ जन्म से हुआ है नाम में
इतना से तू प्यार बना कि मैं एक बादल आवारा, कैसे किसी का सहारा बनूं कि मैं खुद भी दर बेचारा.
है नाम बेदर बेचारा. सो आरतीनंतर आम्ही खूप मजा केलेली, मस्त एकदम छान झाला आजचा दिवस. तर आजचा ब्लॉग मी इथे शेवट करते. ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. Bye, good night.